अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तो खूप काही प्रश्न मार्गी लावणार आहेस, कारण आता तू ते ठरवले आहे, त्याचा निश्चय केला आहे. मग देवाची साथ तुला आता तुझे प्रश्न मार्गी लागण्यासाठी मिळणार आहे. तू तुझ्या मनातील ती नकारात्मक ऊर्जा नाहीशी करण्यासाठी देवाकडे सकारात्मकता मागण्यासाठी आला आहेस, तर तुझ्या आयुष्यात आता अद्भुत चमत्कार जे तू आकर्षित करत आहेस ते सर्व काही आशीर्वादासह तुला मिळणार आहेत. तुम्ही एका दिवसात किती ऊर्जावान असता आणि ऊर्जेनिशी तुम्ही किती कार्य पूर्ण करता यावर तुमचे लक्ष केंद्रित करा. तुमच्यातील नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी तुम्हाला देवाचे स्मरण करायचे आहे. तुम्ही एक ध्येय निश्चित करा आणि त्या ध्येयावर चालण्यासाठी पावले टाका. देवाचे स्मरण करून जेव्हा तुम्ही तुमचे ध्येय गाठण्याचा प्रयत्न कराल तेव्हा तुमची ऊर्जा अधिक वाढी लागली आहे असे तुम्हाला परिवर्तन दिसून येईल. देवाचे नामस्मरण तुम्ही जेव्हा जेव्हा कराल तेव्हा तेव्हा दैवी ऊर्जा तुम्हाला सकारात्मक बाजूने परिवर्तन घडवताना दिसेल, कारण दैवी ऊर्जा निरंतर तुम्हाला तुमचे सकारात्मक विचार आणि सकारात्मक परिवर्तन देण्यासाठी येत असते. प्रत्येक क्षणाला देवाकडे ते मागा जे तुम्हाला हवे आहे आणि त्यासाठी निश्चय करा की मला ते पूर्ण करायचे आहे. मग ते एखादे कार्य असो किंवा तुम्ही ठरवलेली गोष्ट असो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, चमत्कार घडण्यासाठी, अनुभवण्यासाठी तू तयार आहेत? मग शंका न घेता तुम्ही पावले पुढे टाका. सर्व काही तुमच्या बाजूने घडत आहे असे तुम्ही पाहाल. देव तुमच्यासाठी ते सर्व काही निर्माण करत आहे जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या वेदना, दुःख सर्व काही संपून जाणार आहे. तुम्ही जर देवाचा मार्ग धरला आहे तर आता निश्चिंत राहा. देवाच्या मार्गावर जो कोणी येतो त्याला देव संकेत देतात आणि ते संकेत स्वीकारण्यासाठी ते मन शुद्ध आणि पवित्र हवे आणि देवाचे नामस्मरण निरंतर हवे, तेव्हाच तुमच्यापर्यंत ते संकेत पोहोचतात.
देव म्हणतात, मला माहीत आहे की सध्या तुम्ही कठीण प्रसंगाचा सामना करत असाल, पण हे कायमचे राहणार नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील रस्ते काटेरी जाणवत असतील, पण अजूनही तुम्ही योग्य मार्गावर आहात. या काट्याने भरलेल्या रस्त्यावर दैवी शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि तुमच्यासाठी तो मार्ग तयार करेल जो स्वच्छ आणि आनंदी आहे. जर तुम्ही त्या आनंदी मार्गावर चालण्यासाठी तयार असाल तर आत्ताच होय म्हणा. तुम्ही विपुलतेच्या भरभराटीच्या हंगामात प्रवेश मिळवत आहात. तुमच्यासाठी देव काहीही अशक्य ठेवणार नाही. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये स्वामी महान आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारही उघडल्या जातील. तुमचा आत्ताचा प्रवास देवाच्या आशीर्वादाने भरलेला आहे. तुम्ही तुमच्या जीवनात जे काही आकर्षित करत आहात ते सर्व काही शुभ घटनांनी भरलेलं आहे. मग विचार न करता पुढे पावले टाका. सर्व काही विचार, सर्व काही गोष्टी देवावर सोपवून निश्चिंत राहाल, त्या क्षणालाच चमत्कार घडतील आणि तुम्ही ते आकर्षित कराल जे तुमचे मन मागत आहे. मला माहीत आहे की तुमच्या मनाला खूप काही हवे आहे, तुमच्या जीवनात खूप काही हवे आहे. मग त्यासाठी प्रयत्न करणे टाळू नका. प्रयत्न करत राहा, कारण यश लवकरच तुम्हाला गाठेल आणि ते भरभरून तुमच्या दिशेने प्रवाहित होईल. जेव्हा तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तेव्हा तुमचा आत्ताचा प्रवास आशीर्वादाने भरलेला आहे आणि तुमचे चांगले दिवस येत आहेत. तुझा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच लक्षात ठेव की तू एकटा नाहीस आणि तू कधीही एकटा पुढे जात नाहीस. तर मी सदैव तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, पावले पुढे टाक. तुम्ही तुमच्या जीवनात उपचार, विपुलता, भरभराट हे सर्व काही आनंद प्राप्त करणार आहात. तुम्ही काही काळातच ती आनंदाची बातमी आकर्षित करत आहात. तुमच्या जीवनातील ते संघर्ष, ते दुःख आणि ते ताणतणाव कमी करणारा हा दैवी संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा देवाचे कार्य लक्षात घ्या. खूप काही हालचाली, खूप काही परिवर्तन तुम्ही तुमच्या आयुष्यात पाहत आहात.
ते नवीन आहे. ते तुम्ही सध्या खूप काही संघर्षाने भरलेलेही पाहत असाल. खूप काही परिवर्तन तुम्हाला असह्यही होत असेल की इतके एकदम परिवर्तन जे काही घडत आहे ते माझ्यासाठी योग्य आहे का? मी त्यातून पुढे जाईल का? असे अनेक प्रश्न तुमच्या मनाला सध्या भेडसावत आहेत. पण देवाचे आशीर्वाद त्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होतात जेव्हा तुम्ही मनापासून देवाची प्रार्थना करता. तुम्हाला ती विपुलता, ते भरभराट आणि ती सुख संपत्ती हवी आहे. मग त्याच दिशेने पुढे जा. तुमचा मार्ग देव स्वच्छ आणि सुंदर बनवत आहे. तुम्ही जर प्रयत्न करून त्या मार्गावर पुढे जायला तयार असाल तर ते सर्व काही घडेल आणि तुम्ही आश्चर्याने परिपूर्ण व्हाल. इतके आशीर्वाद मी तुम्हाला देईल. तुमची उपचार आणि तुमच्यासाठी असलेले आनंद, आशीर्वाद सर्व काही येत आहे. तुमच्या वेदना, दुःख, ताणतणाव आणि संघर्ष संपवल्या जात आहेत. जे काही तुमच्याशी शत्रुत्व करू इच्छितात त्यांना असं वाटतं आहे की ते तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखत आहे, तुम्हाला ओळखून आहे, पण त्यांना आता तुमच्याकडे पाहून काहीतरी वेगळेपणा जाणवत आहे. देव तुला आठवण करून देऊ इच्छितो की अरे, सौंदर्य हे बाह्य रूपाने नाही तर ते आंतरिक मनाने हवे. जेव्हा तुमचे हृदय देवाकडे येते, प्रार्थना करते, तर ते अधिक सुंदर होते आणि त्यात सुंदर विचार येऊ लागतात. तुम्ही इतरांबद्दल जे काही चांगले विचार करता त्यामुळे तुमचे मन अधिक पवित्र होते. तुम्ही ज्या काही इच्छा अपेक्षा करता तेही देव त्या आशीर्वादामुळे पूर्ण करू लागतात. जर तुम्हीही तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आशा पूर्ण करण्यासाठी देवाकडे आला आहात, देवाची प्रार्थना केली आहे, तर तुमचे मन शुद्ध आणि पवित्र झाले आहे. तुमच्या मनातील ते तिरस्काराचे भाव देवाने नाहीसे केले आहे. कुणाबद्दलही आता तुमच्या मनात ते दुःख नाही, ते त्रास नाही, त्या वेदना नाहीत. म्हणून तुमचे मन स्वच्छ आणि निर्मळ करण्यात आले आहे. तुम्ही या बाह्य जगात सौंदर्य नुसतंच पाहू नका, तर प्रत्येक जण जो तुमच्यापर्यंत येतो तो जरी सौंदर्याने महान नसेल तरी त्याच्या हृदयातील काही चांगल्या गोष्टी तुम्ही हेरू शकता. आणि जो तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे, जर त्याचे संवाद तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही त्यांच्यासोबत अधिक काळ घालवू शकता, कारण ते तुमच्यासाठी हितावह आहे. कुणाच्याही मनाला इजा होणार नाही असे बोलत असाल, असे वागत असाल तर देवाचे अधिक प्रिय व्हाल.
देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, कारण तुझे दिवस परिवर्तन केल्या जात आहेत. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, प्रगती आणि आनंद देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.